नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली चार क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली आठशे चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सात हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे आठशे बासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकल अद्रक.